महाराष्ट्र माझा न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. शहरातील उघडे असलेल्या डिप्प्यांना कव्हर करण्याचे काम सुरू. नाशिक शहरात महावितरणच्या उघड्या असलेल्या डिप्प्यांबद्दल महावितरणचा भोंगळ कारभार या मथळ्याखाली महाराष्ट्र माझा न्यूजने 13 मे रोजी बातमी प्रसारित करून महावितरण अधिकाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घातले होते. याबाबतीत ताबडतोब दखल घेत शहरातील मुख्य आणि वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या CBS येथील चेतना डायनिंग हॉलजवळील डिप्प्यांना तात्काळ कव्हर करून त्या संदर्भातील फोटो महाराष्ट्र माझा न्यूजशी महावितरणचे अधिकारी यांनी शेअर केले आहेत. चला, उशिरा का होईना पण महावितरणला जाग आली हे महत्त्वाचे. नाशिक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील उघडे असलेल्या या जीवघेण्या डिप्प्या लवकरात लवकर बंद करून सुरक्षित करण्यात येतील अशी अपेक्षा. यालाच म्हणतात महाराष्ट्र माझा न्यूजचा दणका. महाराष्ट्र माझा न्यूजतर्फे नाशिक शहरासह संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करण्यात येत आहे, ज्याही ठिकाणी अशा प्रकारच्या उघड्या डिप्या दिसत असतील, कृपया महाराष्ट्र माझा न्यूजच्या व्हॉट्सअप नंबर 8928720422, 8928720422 वरती डिप्प्यांच्या लोकेशनसह फोटो टाकावेत. आम्ही आपले प्रश्न महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचू. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.